नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वात पहिले सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीच्या दिवशी जास्ती करून सर्वच भाविक भक्तांचा उपवास असतो आणि रोज रोज साबुदाणा खाऊन तर कंटाळा येतो, म्हणूनच आज मी आषाढी एकादशी विशेष थाळी बनविणार आहे आणि या थाळीमध्ये अगदी सोपे सोपे असे पदार्थ बनविले आहे. ही थाळी तुम्ही चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये सहजतेने बनवू शकाल. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया ही थाळी बनवायला. सर्वात आधी इथे मी उपवासाची बटाट्याची भाजी बनविणार आहे. त्यासाठी इथे एका कढईमध्ये तेल घेऊन त्यामध्ये एक टीस्पून जिरे घालायचे आहे, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, तसंच चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये एक टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स करायचं आहे. शेंगदाणे इथे भाजून त्याचं कूट करून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन उकडलेले बटाटे घेतले आहे. हे बटाटेचे छोटे छोटे असे काप करून घेतले आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून आता हे बटाटे चांगले परतून घ्यायचे आहे. साधारणतः दोन ते तीन मिनटं हे बटाटे चांगले परतून घ्यायचे आणि त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर तुम्ही बघू शकता इथे आपली ही बटाट्याची उपवासाची भाजी तयार झालेली आहे. आता इथे मी उपवासाची कढी बनविणार आहे. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे इथे भाजून घे घ्यायचे आहे. नंतर यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालायचे, तसंच दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. तुम्हाला कढी कितपत तिखट हवी त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये मिरची घालू शकतात. नंतर आता यामध्ये ताक घातलेलं आहे आणि आता याची चटणी बनवून घ्यायची वाटून. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक चटणी बनवून घ्यायची आहे. तुम्ही ताकाऐवजी थोडंसं त्यामध्ये पाणी घालूनसुद्धा ही बारीक वाटून घेऊ शकतात शेंगदाणे. आता इथे मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे आणि या ताकामध्ये जी आपण शेंगदाण्याची चटणी वाटून घेतली आहे, चटणी बनवली आहे, ती शेंगदाण्याची चटणी यामध्ये घालायची आहे आणि हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे ताकामध्ये. तोपर्यंत आता दुसरीकडे मी गॅसवर एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये तूप घेतलं आहे आणि तुपामध्ये एक टीस्पून जिरे घातले आहे. तसंच आता यामध्ये एक मी मिरचीचा तुकडा घातलेला आहे. तुम्ही एक लक्षात ठेवा, मी आधी शेंगदाण्याच्या चटणीमध्ये सुद्धा मी मिरच्या घातल्या होत्या. तसंच आता याच्यामध्ये दोन ते तीन कढीपत्त्याची पानं घातलेली आहे आणि आता यामध्ये जे आपण ताकामध्ये शेंगदाण्याची चटणी मिक्स केलेलं ते ताक यामध्ये घालायचं आहे. तुम्ही ताक ही कढी उपवासाची कढी ही तुम्ही तुपातसुद्धा करू शकता किंवा तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा इथे वापरू शकता. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे लगेच आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसंच यामध्ये कोथिंबीर घालायची आहे भरपूर. ही कढी खूप छान लागते. आता या कढीला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी येता येता ह्या कढीला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात ह्या कढीला मस्तपैकी अशी एक उकळी आलेली आहे. तर इथे मी गॅस बंद करते. तर इथे ही मस्तपैकी अशी उपवासाची कढी तयार झालेली आहे. तुम्ही भगरच्या भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतात ही कढी. तर आता इथे मी दुसरीकडे आता भगरच्या आमटी बनवून सॉरी आमटी बनवून घेणार आहे उपवासाची. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेलामध्ये एक टीस्पून जिरे घातले आहे. तसंच पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. नंतर यात चार टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये शेंगदाण्याचं कूट, एखा एक दोन मिनटं तरी परतून घ्यायचं. नंतर आता यामध्ये एक टेबलस्पून लाल तिखट घातलेलं आहे, ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. तसंच आता यात एक उकडलेला बटाटा घेतला आहे आणि त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतले आहे आणि तो घातला आहे. आणि पुन्हा एकदा हा बटाटासुद्धा मी परतून घेतला एखादी मिनटं. नंतर परतून झाल्यावर त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर ही इथे उपवासाची आमटी तयार झालेली आहे. त्याला चांगलं उकडू द्यायचं आहे. तर लगेच इथे उपवासाची आमटी इथे तयार होऊन जाते. नंतर आता इथे भगरचा भात बनवून बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेलात एक टीस्पून जिरे घातले, तीन ते चार हिरव्या मिरच्या घातल्या, त्याचे लहान लहान तुकडे करून घेतलेले आहे. तसंच पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. आता ह्या मिरच्या थोड्याशा चांगल्या तळून घ्यायच्या आहे. तळून झाल्यावर यामध्ये एक कप भगर घातलेली आहे मी. आता ही भगर चांगली मिक्स करून साधारणतः तीन ते चार मिनटं तरी ही भगर चांगली भाजून घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्ही पहिलेसुद्धा भगर भाजून घेऊ शकतात, पण इथे मी डा डायरेक्ट याच्यातच टाकली आणि तेलातच टाकून मी फोडणीमध्येच भगर ही चांगली भाजून घेतलेली आहे. नंतर पाच मिनटं भगर भाजून झाल्यावर त्यामध्ये पाणी घालायचं आहे. एक कप भगरला इथे मी दोन कप पाणी घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे मस्तपैकी हा भगरचा भात आपला शिजला आहे आणि इथे भगरचा भातसुद्धा तयार झाला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली. तर आता इकडे मी एका भांड्यामध्ये दोन ते तीन बटाटे उकडून घेतलेले आहे. इथे मी तीन बटाटे घेतले छोटे छोटे उकडलेले आणि ते खिसून घेतलेले आहे. तसंच त्यामध्ये एक कप भगरचं पीठ घातलेलं आहे. भगर ही मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे. नंतर यामध्ये तीन टेबलस्पून साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. तसंच एक टेबलस्पून लाल तिखट घातलं आहे. एक टीस्पून जिरे घालायचे आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून याचा एक डो बनवून घ्यायचा आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा डो तयार झालेला आहे पुऱ्यांसाठी. आता इथे उपवासाचे भजे बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये दोन उकडलेले बटाटे किसून घेतले आहे. त्यामध्ये एक टीस्पून जिरे घालायचे, एक टेबलस्पून लाल तिखट घालायचं आहे, तसंच एक कप साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. सा कच्चा साबुदाणा हा मिक्सरमध्ये बारीक वाटून त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तसंच भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसणार तर तुम्ही कोथिंबीर स्किप करू शकतात. तर इथे सगळं चांगलं पहिले मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून हे पुन्हा चांगलं मिक्स करून भज्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. हे एकदम घट्टसर असलं पाहिजे. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे हे भज्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर आता इथे हे भज्याचं पीठ साधारणतः पाच ते दहा मिनटं असंच ठेवायचं. तोपर्यंत इथे उपवासाच्या पुऱ्या बनवून घेऊया. आता जो आपण उपवासाच्या पुऱ्यांचा डो बनवला होता त्याचा एक छोटासा गोळा करून घ्यायचा आणि एका प्लास्टिकच्या कागदावर हा गोळा तुम्ही बोटांच्या साहाय्याने सुद्धा गोल गोल करू शकतात, नाही तर त्याच्यावर एक दुसरा प्लास्टिकचा कागद ठेवून लाटू शकतात. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी हे गोल गोल पुऱ्या करून घेतल्या आहे. ह्या इतक्या जाड असल्या पाहिजे, एकदम जाड पण नको आणि एकदम बारीक पण नको, एकदम मध्यम पाहिजे. तर इथे एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ही पुरी अलगद सोडायची आहे. तसंच आता याच्यावर झाऱ्याच्या साहाय्याने तेल सोडायचं आहे, म्हणजे ही पुरी मस्तपैकी अशी फुगते. तर तुम्ही बघू शकतात ही पुरी टम्म अशी मस्तपैकी फुगलेली आहे उपवासाची. आता या पुरीला दुसऱ्या साईडने सुद्धा मी मस्तपैकी तळून घेते.
तर मीडियम फ्लेम ठेवायची आहे गॅसची पुऱ्या करताना. तर तुम्ही बघू शकता ही पुरी मस्तपैकी दोन्ही साईडने फुगलेली आहे. तर आता ही पुरी मी काढून घेते. तर अशा प्रकारे मी सर्व उपवासाच्या पुऱ्या करून घेतलेल्या आहे. आता उपवासाचे भजे तळून घेऊया. जे उपवासाच्या भज्यांचं पीठ तयार केलं होतं तर त्याचे असे छोटे छोटे हे भजे तोडायचे आहे तेलामध्ये. तर तुम्ही बघू शकता मी असे छोटे छोटे हे भजे तळून घेते आणि हे भजे तळायला साधारणतः तीन ते चार मिनटं लागतात. मीडियम फ्लेमवर ठेव करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी असे कुरकुरीत उपवासाचे भजे तयार झालेले आहे. खरोखर हे भजे खूप छान लागतात, तुम्ही नक्की करा. आता इथे उपवासाची थाळी आपण बनवूया. तर आता इथे मी सर्वात पहिले भगडचा भात वाढला आहे. नंतर इथे उपवासाची आमटी तयार आहे, उपवासाची कढी आहे, तसेच उपवासाची बटाट्याची भाजी, पुऱ्यासुद्धा इथे तयार झालेल्या आहे. हे उपवासाचे साबुदाण्याचे भजे आहेत. तसंच इथे बटाट्याची वेफर आहे, मी ती तळली आहे. बटाट्याचा किससुद्धा मी इथे तळून घेतला आहे आणि आंबा आंबा इथे मी ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी ही उपवासाची थाळी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की या आषाढी एकादशीला करून बघा. चला तर मग तुम्हाला ही माझी थाळी आवडली असेल तर माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.